आम्हाला धाडीस वाढलंय की माल थांबवायचा आणि आम्ही व्यापाऱ्यांना पण बोलून धावतोय की बाबा इथं K. D. चौधरीकडे माल असा जातोय, मग तुम्ही काय एवढ्या कमीने मागताय मग त्यासाठी आम्ही मागा थांबवले. आता माझा 50 टन माल आला.
बर बर
पट्टी दाखवा म्हणायचं.
हां, माझा एक 8-15 दिवसात, पण मी माल थांबवलेला आहे.
बर, बरोबर आहे.
हां, जोपर्यंत मला योग्य दर मिळत नाही तोपर्यंत मी काय बाग देत नाही.
तुमच्यात धाडस निर्माण झालं,
धाडस निर्माण झालं. मी रोज यूट्यूब बघतोय तुमचं चॅनल.
तसा रिझल्ट दिसतोय का? का फसवे वाटतंय काय त्याच्यामध्ये?
नाही नाही, रिझल्ट आहे म्हणून तर थांबलोय. अजून मी 10-15 दिवस बाग देत नाही. 10-15 दिवसानंच बाग देणार.
मी तुम्हाला पहिला शब्द दिलेला आहे, गणपती उठल्यानंतर करंट तुम्हाला पाहायला भेटणार आहे, हे मी मंदीत सांगितलेलं आहे.
हां हां, हो हो
आणि हा अभ्यासाने जेव्हा सांगितलं त्यावेळेस तुम्ही गडबडून अलीकडे आला नाही आणि हे जे टिकणार आहे तिथपर्यंत टिकत टिकत गेले आणि तुम्ही गर्दी केली नाही, तुम्ही निवांत चाललेला आहे.
हो, बरोबर बरोबर. हम्म,
तुम्ही माझ्या रेटमध्ये मालिकाचं हे भले जाग्या होऊ, नाही तर कुठल्या एखाद्या एक्सपोर्टला देऊ, नाही तर तिकडे पुण्याकडे देऊ, तुमच्यावर बंधन नाही.
हम्म, बरोबर. नाही.
ही शेतकरी संवाद यात्रा आहे आणि या शेतकऱ्यातनं संवादातनं आपल्याला शेतकऱ्याला जागृती द्यायची की जर आज एका गावामध्ये एवढी एका विचाराची माणसं येत आहेत, आज तुम्ही 50-50 टनावाली माणसं आहेत, 50 टन, कुणाचा 10 टन, कुणाचा 20 टन, कुणाचा 100 टन, आज एवढा माल तुमचा सोन्यासारखा बागेमध्ये टिकून असताना, टिकलेला असताना आज तुम्ही बिंदास झालाय एकमेव युट्यूब चॅनलचा आधार घेऊन, नाही तर तुम्ही गडबडला असता.
हं, बरोबर. हो हो हो
तुम्ही काय करावं काय नाही, उद्या पडलं तर हे सगळं नुकसान होईल.
हो
छाती टोकपणे सांगतो, बाजार पडणार का पडणार नाही? ही जादूची कांडी नाही झाडाला डाळिंब लागायला. ज्यांनी डाळिंब आणला असेल ना, ज्यांनी डाळिंब आणला असेल ना, त्यांनी स्वप्न पाहिली, पण ती स्वप्न काय अर्ध्या उपयोगी विरली निसर्गाने. तेले आला, पाऊस आला, त्याचे डाग आले, जो टिकलाय तो खूप म्हणजे त्याला झोप लागली नाही.
हो
त्यांनी झोपताना पण डाळिंबच पाहिले आणि उठताना पण डाळिंब पाहिले, त्याला डाळिंब टिकलेलं आहे. नाही तर आयऱ्या गेऱ्याचं नाही, उसाला पाणी लावलं आणि गावात चौकात जाऊन बसला. आणि म्हणून तुम्ही आहे ना बिंदास राहा, जोपर्यंत आम्ही तुम्हाला सांगतोय की आता मंदी होणार आहे का तेजी होणार आहे, तुम्ही तेजी होतो आहे तोपर्यंत ती बिंदास राहा.
हो. हं, हो
आणि जसा जसा तुम्हाला टप्पा येईल, जागेवाला बिंदास जागेवर द्या, नाही जागेवाला एक लाईन काढा अख्खी, ती 40 कॅरेट तुमच्या अख्ख्या लाईनची, जसं व्यापारी शॉर्टिंग करतोय तसा माल काढा, जा मार्केटला या, मार्केटला रेट कमी मिळतो का जास्त मिळतोय अनुभवा.
हो. हं,
आणि जर मी कालच सांगितलं, एक शेतकऱ्याने 20 रुपयाचा खडूच्या 20 रुपये त्यांचे वाढले, त्यांचे जवळजवळ 2,80,000 वाढले एका एकरामध्ये.
हो
त्या 2,80,000 जर वाढत असतील 14 टनामध्ये तर 14 चौक 56, 4 पटीनं तुम्ही पुढे आहेत, म्हणजे तुमचा 10 लाखाचा
हो, आज बघितलं. हं, हो
10 लाख रुपये
फायदा होणार आहे.
हो
100.
10 लाखाचा फायदा होणार आहे माझ्या या विचारानं 20 रुपये जरी वाढले तरी.
हो,
आज माझ्या शेतकऱ्याच्या खिशात पैसे गेले पाहिजेत, कुठून बाहेरून आलेल्यांच्या खिशात नाही गेले पाहिजेत, ज्यांनी पिकवतोय त्याच्या खिशात पैसे गेले पाहिजे.
बरोबर
हे स्वप्न घेऊन आपण इथं आलेलो आहे.
बरोबर.
आपल्याला तुम्ही आज माझ्याकडे इथं आल्याबरोबर एवढी सगळी जमा होत आहे, एक आशा आहे, तुमच्या भावना आहेत की आपल्याला हा माणूस काहीतरी योग्य न्याय देतोय म्हणून तुम्ही इथं आलेला आहे. मी सुद्धा 250 किलोमीटर इथं आलेलो आहे.
हो, बरोबर.
आज 3 ठिकाणी चर्चासत्र, 2 ठिकाणी चर्चासत्र केले आणि मार्केटमध्ये सगळा शेतकऱ्याशी संवाद करून आलेलो आहे. माझा एक आत्मविश्वास आहे, तुम्ही एकत्रित व्हा, तुम्ही संघटित व्हा, नाही द्यायचं आम्हाला ह्या रेटमध्ये खाली. कोण काय ढेकळं खाईल का, दगड खाईल, कोण खाईल?
नाही नाही.
तुम्ही जर सगळ्यांनी ठरवलं नाही द्यायचा, ह्याच रेटमध्ये द्यायचा, मला हमी भाव जरी नसेल मिळत ना तरी कमीत कमी मला माझ्या रेटचा तुलना कळते किंवा डॉक्टरांचा काय रेटमध्ये गेला आणि माझा काय रेटमध्ये गेला आणि सरपंचाचा काय गेला, त्यांची क्वालिटी काय आणि माझी क्वालिटी काय आणि पुण्यात काय विकलंय हे मला कळतंय.
हं.
नाही तर मी पुण्यात जाऊन सर्वे करून येईल, रोज कळतंय.
रोज रोज कळतंय, रोज कळतंय.
तर आज इथं आल्याच्या नंतर तुमच्या सगळ्या भावना कळल्यानंतर आम्हालाही बरं वाटलं.
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.
मी तर 10 वर्ष झालं मार्केट करतोय.